या शहापूर तालुक्यात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वारे वाहायला सुरुवात झाली. खूप ठिकाणी व्हॉट्सअप, फेसबुकवरून बातम्या आल्या की बबन हरणे कुठे, चर्चा करतात लोक, फोन करायला लागली, तुम्ही नेमके कुठे, काय करायचं, कसं करायचं. मी सांगितलं की बाबांनो, योग्य वेळी काय निर्णय असतो तो घेऊ. म्हणजे शेवटी लोकांशी बोललं पाहिजे, लोकांशी चर्चा केली पाहिजेत ना, त्याशिवाय असं कसं करता येईल, डायरेक्टली निर्णय घेता येईल. तर मला का उतरावा लागतो त्याचं मी तुम्हाला कारण सांगणार आहे. या ठिकाणी अतिशय चांगली पार्श्वभूमी असलेला हा तालुका, तानसा भातसा वैतरणासारखी महाशय चार महाकाय चार जलाशय असलेला हा तालुका, स्वर्गीय विठ्ठलदादा खाडे साहेब असतील, स्वर्गीय सोनुभाऊ बसवंत असतील, स्वर्गीय पाशी देशमुख साहेब असतील, स्वर्गीय जागरे साहेब असतील, स्वर्गीय गंगाराम भाऊ भेरे असतील, स्वर्गीय विठ्ठल भेरे साहेब असतील, स्वर्गीय मालूहरी वीर साहेब असतील, स्वर्गीय महादुनागो बरोडा साहेब असतील, जिवंत असलेले काही त्या काळातले ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी कार्यकर्ते आहेत की या तालुक्याला चांगली दिशा देण्याचं काम करणारे नेतृत्व या तालुक्याने उभी केली. ठाणे जिल्ह्याच्या पटलावर अशी नेतृत्व जेव्हा आपण उभी करू त्याच वेळेस आपल्या तालुक्याचा विकास होईल, त्याच वेळेस आपला जिल्हा किंवा तालुका वेगाने पुढे जाईल. आणि म्हणून मी या ठिकाणी तुमचा मनापासून आभार व्यक्त करतो की आदिवासी असतील, कुणबी असतील, दलित समाज असतील, आगरी समाज असतील, सर्व समावेश, सर्व जाती धर्माचे लोक माझ्या केवळ तडक्यावरून माझ्या पाठीशी उभं राहायला आले, त्याचा मला अभिमान आहे. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता, राजकारण, समाजकारण करताना मला 3 मुलं असल्यामुळे उभं राहता आलं नाही कुठं. 3 अपत्य असल्यावर त्या नियमाप्रमाणे बाद होतोय, मी बाद झालोय. मित्रांनो, मला ग्रामपंचायत निवडणूक पण लढवायची नाही, पंचायत समिती पण नाही मॅडम लढवायची मला, किंवा जिल्हा परिषद पण नाही लढवायची, तरी देखील खुमखुमी आहे ती गप बसून देत नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं ना, मूर्ती हे जन देखविना डोळा म्हणून कळवळा येत असे. जे समोर चित्र पाहतं ते अतिशय विदारक, चुकीचं आणि आपल्याला त्या ठिकाणी इच्छा होत नाही अशा अशा स्वरूपाचं बघण्याची, पाहण्याची किंवा जाण्याची, बसण्याची. असं चित्र बघितल्यानंतर वाटतं की आता उतरलं पाहिजे. आज मी या ठिकाणी इथं बसलोय काही कारणाने माझ्या समवेत काही सरपंच मंडळी बसू शकली नाही, पण ती खालच्या माळ्यावर बसलेली आहे. गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं की दिवस रात्र प्रचार प्रसार करणे, काम करणे, स्वतः स्वखर्चाने सगळ्या गोष्टी करणे. माझे मित्र असतील, अनिल गोविंदे असतील, धिरडे साहेब असतील किंवा अजून इतर राजकीय मंडळी असतील विरोधातली, काही कारण नसताना कदाचित त्यांचे माझे तात्विक वाद असतील, पण ते माझे शत्रू नव्हते, दुश्मन नव्हते, तरी देखील मी दुश्मन्या ओढून घेतल्या.
या तालुक्यातल्या कुठल्याही नेत्याशी माझा राजकीय वाद नाही. तात्विक असू शकतात, एखादं मत पटलं नाही तर आपलं मत व्यक्त करणार आणि ते असले पण पाहिजेत, असावेत. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा यापूर्वी 1 रुपयाचा सभासद नव्हतो, आता 1 रुपयाचा सभासद नसेल नाही आणि भविष्यात पण कुठल्याही राजकीय पक्षाचा 1 रुपयाचा सभासद असणार नाही, एवढं तुम्हाला ठामपणे सांगतो. पण जो निर्णय घ्यायचा तो तुमच्या सगळ्याच्या पाठबळावर निर्णय घेऊन या तालुक्यातल्या विधिमंडळामध्ये कोण माणूस पाठवायचा ते आपण सर्व मंडळी ठरवू, त्यासाठी या ठिकाणी आपण जमलो. मित्रांनो, खूपदा आपण पाहतो चर्चा होत असतात राजकीय पक्ष 350 का 500, असा याच्यातला एकही माहिती असं नाही की बबन हरणे मला 50 रुपये का 100 रुपये दिलेत आणि इथं आणले, असा एकही कोणी सांगणार नाही. ती फक्त प्रेमापोटी जमलेली माणसं. या ठिकाणी राणीबाई असेल, गेल्यानंतर रस्त्यात भेटलो, साहेबा आमच्या ग्रामपंचायतमध्ये काहीतरी काम करता येईल असं बघ ना, पोरांना कुठं आपल्या कामा भेटतील असं बघ ना. साध्या साध्या माणसाची ही अपेक्षा जी आहे, साध्या साध्या माणसाचे जे प्रश्न आहेत तेच प्रश्न घेऊन मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मी उतरलो. त्या निवडणुकीमध्ये सर्वसमावेशक भूमिका घेऊन त्यावेळेस ज्या उमेदवाराच्या सोबत मी होतो त्यांचा जाहीरनामा मी तयार केला होता, त्यांनी तो प्रकाशित केला होता, पण त्यातली पूर्ण संकल्पना ही माझी होती. मी सर्व या तालुक्यातले प्रश्न जे कुठले सुटले पाहिजेत, कुठले सुटणे गरजेचं आहे, लोकांच्या अडचणी आणि प्रश्न जे विधिमंडळामध्ये आपला माणूस पाठवून सोडवायचे ते प्रश्न वचननामाच्या रूपाने मी त्या ठिकाणी दिले होते. पण माझा भ्रमनिरास झाला मित्रांनो, ज्यांच्यासाठी दिवस रात्र काम केला, 4.5-4 वर्ष घरातून बाहेरच पडले नाहीत आणि त्याच्यामुळे लोकांना दिलेली आश्वासने किंवा लोकांना दिलेली वचनं पूर्ण करू शकलो नाही. पण खूप वेळा मध्यस्थी करायला जातो त्याला जास्त वाईट पण येतोय, त्यांना त्यांच्यापेक्षा मला जास्त वाईट पण आलं. लोक बोलायला लागली की तुम्ही मागच्या वेळेस 2019 ला आले, 2019 ला आपण लोकांना सांगितलं की शहापूर विधानसभा मतदारसंघात होऊ घातलेल्या औद्योगिक वसाहतीत 80% स्थानिकांना रोजगार मिळवून देण्यासाठी भूमिका मांडणार. पण 4.5-5 वर्षात आमच्या या तालुक्यातील बेरोजगार रोजगारांना रोजगार देण्यासाठीचा एकही प्रश्न या विधिमंडळामध्ये मांडलेला नाही किंवा आडगाव, आसनगाव किंवा पुंदे त्या ठिकाणी असलेल्या कुठल्याही कंपनीत या तालुक्यातील स्थानिकांना रोजगार मिळावा म्हणून या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेले नाही. मग हा भ्रमनिरास नाही का? या तालुक्यामधला मोठ्या प्रमाणात वर्ग 12-12, 15-15 तास त्या ठिकाणी गोडाऊन मध्ये जाऊन राब राब राबतोय.
तीच परिस्थिती, धरण आपल्या उशाला आणि कोरड आपल्या घशाला. ही कोरड का पडते? तानसा, भातसा, वैतरणासारखी महाकाय जलाशय असताना त्याला जलाशयामधून गावागावात पाणी योजना करण्यासाठी कटिबद्ध आहे असं सांगितलं होतं. पण मला वाटतंय की या धरणांच्यातून एकही पाणी योजना या तालुक्यात 4.5 वर्षामध्ये लोकप्रतिनिधी करू शकले नाही. हे या लोकप्रतिनिधींचं अपयश आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी कोठारे या गावामध्ये राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आले होते. मी देखील त्या ठिकाणी व्यासपीठावर गेलो होतो. मी काय घेऊन गेलो होतो? त्या पूर्ण साकडबाव पठारचा नकाशा घेऊन गेलो होतो आणि एक निवेदन घेऊन गेलो होतो की या पठारावर भातसा धरणाचं पाणी आम्ही पाहतो, पण आम्हाला प्यायला पाणी नाही, आमच्या जनावरांना पाणी प्यायला नाही, आमची जनावरं तडफडून त्या ठिकाणी मरतात. आणि म्हणून एक उपसा सिंचन योजना जर भातसाचं पाणी घेऊन त्या ठिकाणी कोठारे असेल, जळक्याची वाडी असेल, पायरवाडी असेल, पाचरवाडी असेल, पारदवाडी असेल किंवा जुनवणी असेल, पोकळ्याची वाडी असेल, आपली तळ्याची वाडी असेल, जांभूळवाडा असेल, चिल्लरवाडी, रानवीर, लाख्याची वाडीवरून बाबरवाडी करून ते पाणी त्या ठिकाणी डोळेचा पाडा, आवलपाडा, पांढरीचा पाडा परत सोडून लोकांच्या जमिनीला पाणी गेलं तरच लोकांना रोजगार त्या ठिकाणी मिळेल. तरच आपल्या लोकांची कुठलीही मागणी नाही की नळाला पाणी द्या. आपली कोणाची मागणी आहे का माय मावलं आमच्या नळाला पाणी का घरात आलं पाहिजे अशी मागणी आहे का? आम्हाला एकदा जमिनीला पाणी आलं तर आमच्या विहिरीला पाणी येईल, आमच्या बोरिंगला पाणी येईल, आमच्या झऱ्यांना डवऱ्यांना पाणी येईल, आमच्या शेतीबाडी करून आम्ही आमची कच्ची बच्ची तेरी चपाटी वाढवू शकतो. त्या ठिकाणी गोडाऊनला कामाला जाण्याऐवजी भेंडी, काकडी, भाजीपाला किंवा कडधान्य आम्ही त्या ठिकाणी पिकवू शकतो. आणि म्हणून आमच्या महिलांच्या भगिनींचा हंडा उतरवण्याची आश्वासनं दिली, 5 वर्षात देखील तो हंडा उतरता आला नाही. हे राजकारण्यांचं अपयश आहे, म्हणून मला उतरावं लागलंय. या ठिकाणी वाढत्या चोऱ्या आणि गुन्हेगारी रोखण्यासाठी शहरांच्या मध्ये सीसीटीव्ही बसवू. मला वाटत नाही या लोकप्रतिनिधी सांगावं कुठं सीसीटीव्ही बसवलाय. यांच्या घरासमोर असेल एखादा सीसीटीव्ही, बाकी तर कुठं शहापूरमध्ये कुठं सीसीटीव्ही, कसाऱ्यात वाशिममध्ये कुठं सीसीटीव्ही दिसला नाही का चोऱ्या होऊ नये, घरफोड्या होऊ नये म्हणून. यांनी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की राजमाता जिजाऊंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले माऊलीला तीर्थस्थळाचा दर्जा देऊ. अरे बाबा, सत्तेत पण असून काल परवा आधी दादा बोलले आम्ही तीर्थस्थळाचा दर्जा देऊ आणि विकास करू. म्हणजे मागच्या पंचवार्षिकला जे बोलले तेच पुन्हा आता काल परवा बोलून गेले. मग तुम्ही सांगा विश्वास कोणावर ठेवायचा? त्या ठिकाणी भात आणि भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांना प्रगत शेती करण्यासाठी विशेष पॅकेज मिळावा म्हणून प्रयत्न करणार. प्रयत्न तर मित्रांनो सोडून द्या, आपल्या भाताला भाव तर मिळालाच नाही. त्याच्या काही काही ठिकाणी तो जे 1600 दिलासा अनुदानाची रक्कम होती ती पण मिळाली नाही. पण सकळबाव कोठारे ग्रामपंचायत हद्दीमध्ये गोरगरीब शेतकऱ्यांचा महामंडळाचा भात विकून खायचं काम मात्र लोकप्रतिनिधी केलं.
गोरगरिबांचा भात जो होता महामंडळाचा तो विक्री करायचं काम केलं. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की शहापूर विधानसभा अनुसूचित क्षेत्र असून या विभागातील सर्व नोकऱ्या फक्त स्थानिक आदिवासी आणि बिगर आदिवासी यांना मिळाव्यात म्हणून भूमिका मांडणार. अरे अतिशय गुन्ह्यागोविंदाने आम्ही माझ्या किमान 200 दरवर्षी 200-300 आदिवासी समाजाच्या लग्नाच्या पत्रिकांच्यावर माझं नाव असेल किंवा माझ्या लग्नाच्या पत्रित हरी आंबो केवळ या अवकळवाडी वेट्याच्या आदिवासी समाजाचं नाव टाकलं, इतकी आमची नाळ या समाजाशी जुळलेली आहे. आदिवासी समाज कुणबी समाज गुन्ह्यागोविंदाने राहतोय, त्याच्यामुळे दोन्ही समाजांना नोकऱ्यांचं स्थान मिळालं पाहिजे म्हणून भूमिका मांडणार. पण 5 वर्षात ना विधिमंडळात आवाज उठवला ना त्या जनजाती सल्लागार समितीमध्ये आवाज उठवला. हे लोकप्रतिनिधींचं पाप आहे. या ठिकाणी ग्रामीण स्तरावर शासकीय कार्यालयामध्ये होणारा भ्रष्टाचार दूर करण्यासाठी पुढाकार घेणार. साबळे साहेब, 3.5 लाख लोक कुठल्याही विषयावर आवाज उठू शकत नाही, संघटित होऊन न्याय मागू शकत नाही, एकत्रित येऊ शकत नाही, म्हणून त्या लोकांचा प्रतिनिधी म्हणून आपण विधिमंडळामध्ये आमदार निवडून पाठवतो. आणि तो आमदार 5 वर्षे किंवा काही वर्ष सत्तेत असल्यानंतर देखील झोपडीचे पैसे घालायला आपल्याला जर भ्रष्टाचाराचे द्यावे लागतील, पैसे द्यावे लागतील, तलाट्याकडे पैसे द्यावे लागत असतील, गोरगरीब माणसाला पैशाशिवाय रेशन कार्ड मिळत नाही किंवा कुठली कामं जर होत नसतील, तर या आमदारांनी 5 वर्षात विधिमंडळात भ्रष्टाचाराच्या विरोधात एक तरी आवाज उठवला असेल तर दाखवावं. शहापूर तालुक्यातील पत्रकारांसाठी पत्रकार कक्ष व निवासस्थाने उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेणार. इथं सगळे पत्रकार मंडळी आहेत, मला वाटत नाही हवेत वगैरे कुठं असेल पत्रकार भवन बांधले तर मला नाही माहित, पण तुम्हाला निवासस्थाने पण देणार होते असं 2019च्या जाहीरनाम्यात सांगितलं होतं. आता तुम्हीच सांगा, लोकांचा आवाज असलेल्या तुमची जर फसवणूक होते तर या गोरगरिबांची का फसवणूक होणार नाही? शहापूर तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक तालुक्यामध्ये दरवर्षी पंचायत समितीची आमसभा होत असते. त्या आमसभेमध्ये सरपंच मॅडम, जे तुम्ही ग्रामीण स्तरावर काम करताना तुम्हाला जे अडचणी येतात, तुमचे प्रश्न असतात, लोकांचे प्रश्न असतात, मागण्या करून मोर्चे आंदोलन काढून सुटत नाही, ते प्रश्न त्या ठिकाणी त्या आमसभेमध्ये मांडले जातात. त्या आमसभेचा अध्यक्ष हा त्या तालुक्याचा आमदार असतो. शहापूर तालुक्याचं दुर्दैव आहे की गेल्या 5 वर्षात एकही आमसभा झालेली नाही. अशी निष्क्रिय माणसं तुम्ही सांगा, मग त्यावेळेस काहीतरी भूमिका घ्यावी लागेल, मला उतरावं लागेल का नाही? त्या ठिकाणी शहापूर तालुक्यात शहरी व ग्रामीण महिलांच्या व बचत गटाच्या विकासासाठी महिला भवन उभारणार. 5 वर्षे गेले, महिला भवनाचा अजून पत्ताच नाही.
एवढं तर सोडा, पण त्या माता भगिनी जेव्हा शहापूरला कुठल्या कार्यालयासमोर कार्यालयात जातात किंवा कुठल्या ठिकाणी येतात किंवा बाजारहाटीसाठी येतात तेव्हा त्यांची प्रचंड कुचंबना होते. लघवीसाठी देखील साधी मुतारी या राजकारण्यांना 5 वर्षात सत्तेच्या माध्यमातून या शहापूरमध्ये बांधता आली नाही, हे दुर्दैव आहे. शेतकऱ्यांना अडचणीचे ठरणारे 35 सेक्शन व अन्यायकारक इको सेन्सिटिव्ह झोनचे संकट दूर करण्यासाठी पुढाकार घेणार. आमचे मित्र या तालुक्यातील ॲडव्होकेट निखिल भेरे साहेब, निखिल खाडे साहेब हे या इको सेन्सिटिव्ह जेव्हा लोकांना किंवा शेतकऱ्यांच्या जमिनीच्या संदर्भातला प्रचंड मोठा प्रश्न या तालुक्यात आहे. जमिनीत वन खात्यांनी अभयारण्याच्या नावाखाली घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता आपल्याला यापुढे भविष्यात अजून मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. 35 सेक्शनच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी आपण कुठल्याही प्रकारे त्याचे गव्हार रोजीरोटी किंवा कुठल्याही गोष्टी काय त्याच्यात करू शकत नाही. आणि तो विषय मांडणार होते 5 वर्षात. माझा प्रश्न आहे लोकप्रतिनिधींना की त्यांनी 5 वर्षात या विषयावर विधिमंडळात आवाज उठवला असेल तर दाखवा. या तालुक्याला हिशोबात धरू नका, गृहीत धरू नका. जनता विचार करते, फक्त दुर्दैव आहे शहापूर तालुक्याची जनता शोषिक आहे, जास्त सहन करते जास्त. गेल्या 7 वर्षापासून शहापूर मुरबाड हा रस्ता चालू आहे काम. रस्ता कुठं बंद आहे? रस्त्याचं काम तर चालूच आहे. पण त्या भागातून येताना इकडून मुरबाडकडे जाताना त्या ठिकाणी गन पावडर लावून, केसांना तेल लावून, इन शर्ट करून किंवा आमच्या महिला भगिनी चांगल्यापैकी इस्त्री करून कपडे घालून जेव्हा येतात तेव्हा शहापूरला येईपर्यंत त्या कपड्याचा सगळा रंग मातीसारखा झालेला असतो. ज्या कुठं कार्यक्रमाला जायचं असते तर चिखल किंवा घाणीने कपडे घाण झालेले असतात. इतकी कुचंबना गेल्या 7 वर्षात चालू आहे. लोकप्रतिनिधी कुठंतरी आता 4-8 दिवसात मी युट्यूबवर बघितलं, खंडोबा मंदिरामध्ये बोलले की 9 वेळा ठेकेदाराला नोटिसा दिल्या. आणि माझं म्हणणं आहे, तुम्ही किती वेळा विधिमंडळात प्रश्न विचारले किंवा तुम्ही किती वेळा लोकांसोबत रस्त्यावर आंदोलन केली ते सांगा. लोकांनी किती अन्याय सहन करायचा? गणेश तिरपण नावाचा या ठिकाणचा MBBS झालेला पोरगा आहे, त्या ठिकाणी मुरबाडला कामाला जाताना ऍक्सिडेंट झाला, ब्रिज जवळ 18 टाके पडले नाकाला. किती लोक जायबंदी झाली, अपघाताने त्यांना नुकसान, त्यांच्या कुटुंबाला किंमत मोजायला लागली. याचं प्रायश्चित, त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? त्या ठिकाणी त्यांनी गेल्या वर्षी सांगितलं होतं, गेल्या पंचवार्षिकला, की शहापूर तालुक्यातील वारकरी बांधवांच्या आध्यात्मिक कार्यक्रमांसाठी प्रशस्त वारकरी भवन उभारणार. कुठं वारकरी भवन उभं राहिलं का तालुक्यात आपल्या? मित्रांनो, कोणी वारकरी भवन उभं राहिलेलं बघितलंय का? ही वारकऱ्यांची जर फसवणूक करणारी जी बाब या ठिकाणी 5 वर्षात या लोकप्रतिनिधींनी केली, त्यासाठी मला उतरावं लागलं.
या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं, भातसानगर, चोंडे, भातसा कॉलनी येथील जलसंपदा विभागाच्या मोकळ्या जागेत पोलीस ट्रेनिंग सेंटर, विद्यार्थी वसतिगृह, तंत्र शिक्षण विद्यालय सुरू करणार. अरे, आश्वासनं खूप मोठी मोठी दिली होती, प्रयत्न काडीचेही केले नाहीत, म्हणून अशा कुचकाम्याच्या पाठीमागे उभे राहणार का? आणि त्या दृष्टिकोनातून विचार करण्यासाठी मला उतरावं लागलं. प्रशासनामध्ये जर बदल घडावे, सिस्टीममध्ये जर बदल घडावे, तर शिकलेल्या माणसाने जर आवाज उठवला नाही तर मग माझा नांगरावर जाणारा माणूस असेल, बकऱ्या वळायला जाणारा माणूस असेल किंवा म्हशी वळायला माझा जाणारा माणूस असेल, तो बदल घडवेल का? आपल्याला जर रेशन मिळत नसेल, आपल्याला जर कुठले अन्याय होतोय, कुठली यंत्रणा जर आपली फसवणूक करते, आपल्याकडे रेशन कार्डचे पैसे मागितले जातात, दाखला काढण्यासाठी पैसे मागितले जातात, तर ही जी बदल करण्यासाठी आपण आवाज उठवला पाहिजे की नाही पाहिजे? आणि मग जर कोणीतरी आवाज उठवावा असं वाटत असेल तर बदलाचा भाग आपण सगळ्यांनी झालं पाहिजे. मी निमित्त मात्र आहे. मला या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला बोलून मला निवडणुका लढवायच्या नाही, पण ज्या तालुक्यातील लोकप्रतिनिधीवर अंकुश नसेल तर गेल्या 4-5 वर्षात ज्या स्वैराचारी पद्धतीने काम होते ती परिस्थिती निर्माण होते. या ठिकाणी मी गेल्या अनेक विषयामध्ये लिहितो, बोलतो, बघतो, वाचतो. माझ्याकडे लोक येतात. सकाळी 6 वाजता जेव्हा तो 40-50 किलोमीटरचा माणूस येतो तेव्हा मला वाटतंय की खरोखर आपल्या दवाखान्यात गुण येतो म्हणून डॉक्टर येतात, मग आपल्या या डॉक्टरकडे गुण येतो म्हणून त्या ठिकाणी पेशंट येतात, बरोबर? डॉक्टर खूप असतात का नाही? लोक कुठे जातात? गुण येतो त्याच डॉक्टरकडे जातात ना. मग माझ्या जर घरी जर येत असतील तर मला त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे, त्यांचा आवाज म्हणून मला त्या ठिकाणी काम करावं लागेल. जर या ठिकाणी पेंढरी असेल, त्या ठिकाणी जरंडी असेल, धामणी असेल, साखरपाडा असेल, बाबरे असेल, पिवळी असेल, निमनपाडा असेल, चिंचवडी असेल, भागदल असेल, दातीरवाडी असेल, लाह्याची वाडी असेल, मी वैयक्तिक माझ्या खिशातून जर 25-30 आदिवासी वाड्यांना किंवा कुणबी समाजाच्या गावांना जर पाण्याची टाकी देऊन त्यांच्या टंचाई थोडाफार दूर करण्यासाठी हातभार लावत असेल तर लोकप्रतिनिधी त्यांच्या खिशातून एखाद्या ठिकाणी केलेलं काम असेल तर दाखवावं. मी त्या ठिकाणी टाकीपाडकडची करपटवाडी असेल, या ठिकाणी माणसं आलेली असतील, करपटवाडी असेल, खडूची वाडी असेल, कवटेची वाडी असेल, चांदीचा पाडा असेल, कळगाव असेल, चिल्लारवाडी असेल, रोडवा असेल, किमान 22 आदिवासी वाड्या आणि कुणबी समाजाच्या गावाच्या 1 ते 1.5 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी ज्या बोरी मारून त्या माता भगिनींचा पाण्याचा हंडा उतरवण्याचा थोडंसं का होईना पुण्य माझ्या पदरात पडलं, ते केवळ तुमच्या माध्यमातून तुम्ही माझ्या पाठीशी राहिले, माझे ते बळ आहे. पण मी प्रश्न विचारतो लोकप्रतिनिधींना की या ठिकाणी 25 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी या तालुक्याचं नेतृत्व करताना एक गावामध्ये कुठं बोरिंग मारून दिली असेल तर दाखवा.
डोळखांब हायस्कूलला असेल, मित्रांनो, खूप पैसेवाली माणसं असतात तालुक्यामध्ये, समाजामध्ये, प्रत्येक समाजात दानत सगळ्यांचीच असते असं नाही. पण मी जर त्या ठिकाणी परिस्थितीतून गेलोय तर त्या परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे. याच एका भावनेतून मी साध्या साध्या माणसांना, गोरगरिबांना मदत करायचं काम करतो. त्या ठिकाणी जेव्हा कोविड होता त्यावेळेस आपले लोकप्रतिनिधी गायब होते आणि मी मात्र त्या ठिकाणी सांगावं, खरपतचे ग्रामस्थ या ठिकाणी असतील तर त्यांनी हात करावं. त्या गावांच्या मध्ये रात्रीच्याला फक्त बबन हरणेच त्या ठिकाणी जाऊन लोकांना मदतीची भावना किंवा मदत करायचं काम केलं असेल तर त्यावेळेस तोंडाला मास्क न बांधता जे व्हायचं ते हो या पद्धतीने किमान 25-30 आदिवासी वाड्यांच्या जाऊ 25,000, 50,000, 10,000, 20,000 किराणा सामान असेल, त्या गोळ्या असतील किंवा इतर साहित्य देण्याचं काम केलं. मग मला निवडणुका लढवायच्या नव्हत्या ना. मग माझ्यासारखे 2-5 कार्यकर्ते तालुक्यातून काम करत असतील तर त्यांच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. ही भावना ठेवून मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन केलं आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात आणि त्यासाठी मला उतरावं लागलं हे मी या ठिकाणी नमूद करतो. या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यातील सामाजिक विषय असतात, प्रश्न असतात, पर्यटनाच्या बाबतीत असतील, रस्त्यांच्या संदर्भात असतील किंवा तो कुत्तरकुंड प्रकल्प असेल किन्हवलीचा त्याच्या बाबतीत असतील, बरेच पत्रकार मंडळी बातम्या छापतात, त्या विषयामध्ये आवाज फोडतात त्याला. पण या लोकप्रतिनिधी त्या बातम्यांची काय पुस्तकं होतील, इतक्या बातम्या झाल्या, पण या लोकप्रतिनिधी त्या बातम्यांच्यावर विधिमंडळात कधी आवाज उठवला नाही किंवा असा बॅनर धरून कधी त्या ठिकाणी उभे राहिलेले नाही. मला या ठिकाणी आनंद वाटतो की आमच्या राजाभाऊ पाटील आले रासंगावरून कुठल्याही राजकीय पक्षात काम करत त्यांनी काल स्टेटस ठेवला, राजकारण काही असो मी बबनदादा सोबत आहे. ही भूमिका जेव्हा ठेवाल तेव्हा कार्यकर्ते नेतृत्व तयार होतील आणि तीच नेतृत्व अशा निरंकुश सत्ताधाऱ्यांना अंकुश ठेवण्याचं काम करू शकतात. एकटा दुकटा कोणी काही करू शकत नाही, मी किती मोठा असेल तरी काही करू शकत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण एकत्रित जमलोय. मी तुमचा फार वेळ घेणार नाही. मी फार काही राजकीय बाबतीत कुठल्याही गोष्टीत मी काही बोलणार नाही, परंतु मला एक तुम्हाला मांडावं लागणार आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये बघितलं असेल, शहापूर बस स्टँडची इमारत आपली कोसळायला आली. माता भगिनी किंवा मागचे कोण भाऊ असतील तर त्या बसमध्ये, बस स्टँडमध्ये बसू शकत नाही, कारण कधी कोसळेल याचा पत्ताच नाही. मुतारीची परिस्थिती तर प्रचंड कठीण आहे. ते गेल्या 5 वर्षात सुरू असलेले काम बस स्टँडचं आपल्या लोकप्रतिनिधींना पूर्ण करता आलं नाही किंवा पूर्ण करून घेता आलं नाही, त्यामुळे मला उतरावं लागतं. शहापूर तालुक्यातील आपले तरुण मंडळी असेल, स्पोर्ट्स मधून चांगल्यापैकी त्यांचं करिअर घडावं, चांगले कलाकार त्या ठिकाणी निर्माण व्हावे, चांगले त्या ठिकाणी स्पोर्ट्समॅन घडतील या तालुक्यातून. खूप कलागुण असलेली मंडळी, अतिशय प्रतिभावंतांचा हा तालुका आहे आपला, पण त्या मुलांना चांगली संधी मिळावी म्हणून 5 वर्ष या तालुक्यात मंजूर असलेलं क्रीडा संकुलाचं काम पूर्णत्वास जाऊ शकलेलं नाही. त्या ठिकाणी शहापूर, वाशिम, कसारा या बाजारपेठांच्यातली वाहतूक कोंडी दूर व्हावी किंवा त्या संदर्भात कधी एक साधी बैठक 5 वर्षात घेतली नाही किंवा कधी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले नाहीत. कचऱ्याच्या बाबतीत बघितलं तर असं नाक धरावं लागतंय किंवा कचरा आला का लगेच सुरुवात झाली, आपल्याला वाटतं हे शहर आलं. आणि म्हणून त्यासाठी कचरा निर्मूलन, घन कचरा व्यवस्थापन युनिट उभारणं किंवा त्या दृष्टीने प्रयत्न करणे, हे प्रयत्न करण्यात आपले लोकप्रतिनिधी अपयशी आणि कुचकामी ठरले. किन्हवली तालुक्याच्या विभाजनासाठी त्या भागातील लोक गेले अनेक वर्षापासून आंदोलन करतात, मोर्चे काढतात, निवेदने देतात. म्हणजे श्यामकांत पतंगराव तर थकले त्याचे निवेदन देऊन, त्याचा प्रस्ताव पण गेला. पण पतंगराव साहेब, आपले लोकप्रतिनिधी तुम्ही आम्ही सगळ्यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकून निवडून दिलं, त्यांनी 5 वर्षात त्याबाबत कधीही शासनाकडे प्रयत्न केलेले नाहीत. अहो तेवढे कशाला सांगतात, किनवलीच्या ठिकाणी असलेल्या आरोग्य केंद्राला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, पण त्याच्या बाबतीतही साधं आरोग्य मंत्र्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करून ते मंजूर करून घेता आला नाही. मग आयुष्यभर आपण गेल्या 70-75 वर्षे वीज, रस्ते आणि पाणी याच विषयावर का कामं करायची का? आयुष्यभर आपण त्याच गोष्टी करायच्या. बाप गेला, आजा गेला, बाप गेला, मी जाईल निघून, तरी देखील प्रश्न तेच, तरी देखील प्रश्न तेच. पुन्हा निवडणुका येतील आणि आपले लोकप्रतिनिधी काय बोलतील, हा चला मंडळी बोला तुम्हाला काय पाहिजे, मग बोरिंग देऊ, भांडी देऊ स्वयंपाकाची, असंच ना, एवढंच होतंय ना, त्याच्यापेक्षा दुसरं काय नाही ना. पण असे बोलले का की ज्याच्या घराला कूड नाही त्याच्या त्या गरीबाच्या पोराला मी नोकरी लावतो उद्या, असे एक शब्द तरी काढला का? आणि म्हणून सांगतो, आज आदिवासी समाजात खूप शिकलेली मुलं आहेत. या ठिकाणी यशवंत बारकू वाघ नावाचा तरुण हा कार्यकर्ता टोपी घातलेला त्या ठिकाणी उभा आहे. BA B.Ed MA B.Ed झालेली पोरं आज त्या ठिकाणी नोकरीपासून वंचित आहेत. आणि मग यांचे प्रश्न कोणी सोडवायचे? यापूर्वीची परिस्थिती होती, 8वी 9वी 10वी शिकलेली मंडळी असायची, बाप बोलायचा नाही शिकला तरी चालेल, पोरा भात शेती कर, आपला भाजीपाला लागली लागवड कर, भेंडी काकडी कर, काहीतरी करून पोट भर. आता आपली पिढी शिकली, ती पदवीधर झाली, मग ती ना शेतातली राहिली ना बांधावरची राहिली. तो बाप बोलतो असेल आव्हान खाणारा, तो बोलतो मला नाही जमत, तुला करायचं तर कर. मग आता त्या बापांनी काय करायचं? पिढी वायात मार्गाला चालली, गावोगाव बिअर शॉप निघत चालले, पण त्या लोकांना रोजगार द्यावा म्हणून एखादा प्रोजेक्ट उपक्रम इथं आणता आला नाही. खर्डी भागात असलेली MIDC असेल, ती MIDC जर सुरू झाली असती तर येऊन आतापर्यंत वर्षभरात 2 वर्षामध्ये स्थानिक लोकांना काही ना काही रोजगार मिळाला असता, तो देखील प्रयत्न करता आला नाही. माझं म्हणणं, तुम्ही कोणाच्याही पाया पडा, सत्ताधारी कोणी असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कुठूनही असो, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही त्यांच्याकडून भांडून काम केलंय. नाही, मी नाही बोलणार, नो कॉमेंट, असं करून नाही प्रश्न सुटत. प्रश्न सोडवण्यासाठी कॉमेंट दिली पाहिजे, उतरलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतोय की जो काही सर्वसमावेशक निर्णय असेल तो निर्णय घेऊ आणि तो निर्णय या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातूनच असेल, एवढं तुम्हाला आश्वस्त करतोय.
आता माझ्या संदर्भात बोलाल तर गेल्या 8-15 दिवसामध्ये, 20 दिवसात उमेदवार प्रत्येक गावोगावी फिरतो, प्रत्येक उमेदवार फिरतो, त्यांनी फिरावं, त्यांचं काम करावं. माझ्याकडे तर बाबा कोणी आला नाही. रस्त्यावर.